मनु मानसी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने जागतिक मातृदिनानिमित्त सन्मान मातृत्वाचा संपन्न. मनु मानसी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा सौ मेघा राजेश शिंपी यांच्या वतीने खास करून महिलांसाठी विविध सामाजिक उपक्रम राबविले जातात आणि याच उपक्रमाचा एक भाग म्हणून संघर्षातून आपल्या परिवाराचा सांभाळ करणाऱ्या मातृत्वांचा सत्कार नाशिकच्या शालिमार येथील I M A hall येथे नुकताच संपन्न झाला. यावेळी सर्वप्रथम उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. प्रसंगी मनु मानसी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा शाल, गुलाबपुष्प आणि सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी निवड झालेल्या मातांचे औक्षण करून शाल, पैठणी, सन्मानचिन्ह, गुलाबपुष्प देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रम प्रसंगी प्रमुख मान्यवरांमध्ये पंडित पैठणीच्या संचालिका सौ कमलताई भांडगे, राष्ट्रीय ग्राहक रक्षक समितीच्या अध्यक्षा डॉक्टर आशाताई पाटील, यशस्वी उद्योजक सचिन ठोके सर, जिल्हा नियोजन समिती सदस्य गोरख बोडके सर, तसेच श्री स्वामी समर्थ विद्याप्रसारक मंडळ डांग सौंदाणेचे संस्थापक सुरेश वाघ सर, श्रीनिवास ज्वेलर्सचे संचालक मोहित चोपडा, निर्भीड ज्योत साप्ताहिकाच्या संपादिका सौ आशाताई मोरे यांच्यासह कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य पंडित पैठणी, श्रीनिवास ज्वेलर्स, राष्ट्रीय ग्राहक रक्षक समिती, अर्वाचीन महाराष्ट्र न्यूज, रिपब्लिकन वार्ता न्यूज, Bharat maza News यांचे सहकार्य लाभले. तसेच कार्यक्रमाप्रसंगी येणाऱ्या सन्मानार्थ मातांसाठी अल्पाहाराची देखील मेजवानी देण्यात आली. हा कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पाडण्यासाठी सचिव राजेश शिंपी, कार्याध्यक्ष मीराताई आवारे, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट सौ विनया नागरे, तसेच सांस्कृतिक अध्यक्ष डॉक्टर सौ ज्योती केदारे यांच्यासह मनु मानसी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या सदस्य, पदाधिकारी आणि उपस्थित मातांचे सहकार्य लाभले. मोठ्या खेळीमेळीच्या वातावरणात म्हणून मानसी महिला बौद्ध सेवाभावी संस्थेचा सन्मान मातृत्वाचा संघर्ष आईचा सन्मान सोहळा पार पडला.
सचिन हं. मी सचिन ठोके, एक उद्योजक. आज आपण इथं जो आलेलो आहे मातृदिनाचा सत्कार, आईचा सत्कार ह्या कार्यक्रमासाठी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने जी संस्था आहे आपली मनु मानसी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था नाशिक यांच्या वतीने जे काही आयुष्यात यशस्वी उद्योजक असतील, यशस्वी लोक असतील त्यांचा आईचा सत्कार हा इथं केला गेला आहे. खरं बोललं तर असं नियोजन उत्कृष्ट पद्धतीचं आईच्या सत्कारासाठीचा असणारा हा जो कार्यक्रम आहे तो तो मी पहिल्यांदाच बघितला आहे. सर्व मातृ भगिनींचा इथं स सत्कार केला गेला. आनंदाची गर्वाची बाब वाटते की अशी ही जी संस्था आहे वेगवेगळ्या विविध कार्यक्रमांचं नियोजन करून समाजामधल्या आई आई संबंधित असणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्याचा सत्कार केला जातो, त्यांना सन्मान दिला जातो. तर ही गोष्ट पुढेही चालत राहावं अशी इच्छा आहे. आणि याच्यात ज्या प्रमुख पाहुण्यांचा.
मी मेघा शिंपी, मनुमानसी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेची संस्थापिका. आज मनुमानसी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने मातृदिनानिमित्त मात सन्मान मातृत्वाचा संघर्ष आईचा हा प्रोग्राम आम्ही आज पहिल्यांदाच नाशिकमध्ये केलेला आहे आणि तो पूर्ण महाराष्ट्रभर महिला आलेल्या आहेत. या महाराष्ट्रभर आलेल्या महिलांमध्ये आम्ही पस्तीस महिलांचा सत्कार केलेला आहे. यामध्ये आम्हाला पंडित पैठणी, त्यानंतर श्रीनिवास ज्वेलर्स, ग्राहक रक्षक समिती, सचिन ठोके सर, गोरख सर आणि <clears throat> वाघ सर आणि आशा मोरे मॅडम यांनी आम्हाला जे सहकार्य केलेले आहे, यांचे मोलाचे सहकार्य लाभलेले आहे, तर त्याबद्दल त्यांचे मनापासून मी आभार मानते आणि त्यांनी असेच सहकार्य आम्हाला कायम देत राहावे. आमचे सामाजिक उपक्रम चालू असतात. आत्ता आमचा शैक्षणिक उपक्रम आहे. ज्यांनाही शैक्षणिक उपक्रमासाठी आम्हाला मदत करायची असेल, देणगी द्यायची असेल, त्यांनी आमच्यापर्यंत ही देणगी पोहोचवावी. मनुमानसी संस्थेचा संपर्क संपर्क साधावा. आणि आज जो काही थाटामाटात I am hall इथे आमचा सन्मान मातृत्वाचा संघर्ष आईचा हा जो काही पुरस्कार साजरा झाला तो उत्साहात पार पडलेला आहे. यामध्ये मला विशेष मोलाचं सहकार्य म्हणजे ज्योती केदारे आणि विनया नागरे आणि माझी मनुमानसी टीम पूर्णपणे यांनी मला, मीरा आवारेताई यांनी मला खूप मोलाचे सहकार्य केलेले आहे आणि असेच सहकार्य त्यांचे मला कायम लाभो आणि माझ्या मनुमानसी संस्थेचे पूर्णपणे पुढे जे काही उत्कर्ष आहे तो पूर्णपणे मनुमानसी संस्थेच्या वतीने आमचा होत राहो आणि माझ्या लेडीजने असंच मला सपोर्ट करावे ही मला त्यांच्या मनापासून त्यांचे मी आभार मानते आणि त्यांना विनंती पण करते. धन्यवाद.
मी राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष सो डॉक्टर आशाताई पाटील, ग्राहक रक्षक समिती. आज मनोमानसी बहुउद्देशीय सेवा यांनी आज मातृदिनाच्या निमित्तानं आईचा संघर्ष यावर महाराष्ट्रातील अनेक तळागाळातल्या ज्या मातांनी संघर्ष केलेला आहे अशा मातांना सन्मानित करून पुरस्कार देण्यात आला आणि त्यांच्याच अपत्याकडून, त्यांच्याच मुलांच्याकडून ज्यांनी संघर्षात सामील असलेले मुलं त्यांनीच त्यांची पूजा करून आणि एक दैवत म्हणून अशा प्रकारे संस्थेनं, मनोमानसी संस्थेनं मेघाताई शिंपी यांनी खूप छान उपक्रम राबवला. याबद्दल मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि सर्व स आयोजकांनाही शुभेच्छा देते. धन्यवाद.
मनोमानसी संस्था व त्यांच्या संस्थापिका मेघाताई शिंपी आणि त्यांच्या सर्व पदाधिकारी यांनी खूप छान कार्यक्रम राबवला आहे. आम्ही गेली तीन चार वर्षापासून त्यांना त्यांना जुळलो आहेत आणि त्यांचे खूप खूप कार्यक्रम छान बरे बघितलेले आहे आणि आम्ही प्रत्येक कार्यक्रमात त्यांनी आम्हाला आवर्जून आहे ना उपस्थित प्रमुख पाहुणे म्हणून त्यांनी आम्हाला बोलवलं आहे. त्यामुळे आम्ही त्यांचे खूप आभार मानतो आणि त्यांची कामं अशीच चालू ठेवावी. त्यांनी कुठलाही त्यांना काही प्रॉब्लेम असेल तर त्यांनी आम्हाला फोन करावा, आमची न मदत त्यांना नेहमी राहील.
मी न्यू श्रीनिवास ज्वेलर्सकडनं सगळ्या ग्रुपचे, तुमच्या बहुउद्देशीय मनुमानसिक ग्रुपचे खूप आभार मानते की त्यांनी आम्हाला हा चान्स दिला. आम आम्ही ह्या ग्रुपशी जोडलं गेलं आहे. ही छोटीशी सुरुवात आहे. पुढे आपण हे मॅडमसोबत असंच काम चालू करू आणि ह्याच्यापेक्षाही चांगलं करण्याचा आम्ही प्रयत्न करू. Thank you, धन्यवाद.
नमस्कार, मी छाया सुभाष वाणी. तर मी मनुमानसी संघानिमित्त मी यांचे खूप खूप आभार मानते, कारण यांनी यांचे जेवढे आभार मानले तेवढे कमीच आहे. यांच्या जर कर्तृत्व बघितलं तर आपण त्यांच्या पुढे काहीच नाही असं वाटतंय, कारण ते घर सांभाळून प्रत्येक लेडीजपर्यंत पोहोचणं एवढं शक्य नाही आहे, पण तरी ते सर्वांचा आदर करून आज त्यांनी इथे खूप मोठा प्रोग्राम आयोजित केला होता. कारण प्रत्येक स्त्री हे काम करत असते, पण आपण स्त्री ही स्त्री बरोबर घेऊन चालते, यातच आपल्याला खूप सन्मान मिळतो. यामध्ये खूप त्यांचे सहभाग्य आपल्याला लाभतं आहे, त्यामुळे त्यांचे आभार मानणं खूप आपल्याला आवश्यक आहे. कारण यांची अशीच प्रगती होत राहो, यांचा भारतात नाही तर जगभर अशी संस्था ही मोठी होत राहो. आपण त्यांना सर्वांना सहकार्य करू आणि आपण सर्वच काम करून आपल्याला असं आपला अभिमान तर कधी वाटत नाही, पण आपला अभिमान आज वाटावा असा त्यांनी आपला आज गौरव करून त्यांनी आपला हा गौरव नसून आज ऑलरेडी त्यांचाच गौरव आहे. यांच्या हातून अशीच सेवा घडत राहो व त्यांचाही आदर्श आमच्या डोळ्यापुढे राहून आम्हीही त्यांच्या पाठीशी उभे राहू. त्यांना देव खूप आयुष्य लाभो.
नमस्कार, मी धनश्री गायधनी. मला मनुमानसी संस्थेवर सन्मान मातृत्वाचा पुरस्कार मिळाला, त्यामुळे मेघाताईंचे खूप धन्यवाद. महत्त्वाचं म्हणजे मला पुरस्कार घेताना इतकं रडू आलं की माझ्या मुलीची क्लिप त्यांनी लावल्यामुळेच रडू आलं. खूप म्हणजे खूप सुंदर मेघाताई तर खूप सुंदर पुरस्कार कायमस्वरूपी करत असतात. आयुष्यभर आम्ही पण त्यांना साथ देत राहू आणि त्यांनी असे मोठे मोठे पुरस्कार आयुष्यात खूप घ्यावे, त्यांची खूप प्रगती हो आणि त्यांना नवीन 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 प्रोग्रामसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि ते जे जे सामाजिक कार्य करणारे त्याच्यासाठी मी आयुष्यभर त्यांच्या पाठीशी उभे राहील. धन्यवाद. पण पुरस्कार खूपच सुंदर केलेला आहे. असा पुरस्कार म्हणजे मी पहिल्यांदाच पाहिला, इतका सुंदर पुरस्कार झालेला आहे. मेघाताई, खूप खूप धन्यवाद तुमची आणि खूप तुमची प्रगती हो. आणि माझ्यासारखी लेडीज अजून मी दहा शंभर लेडीज तयार करील, त्यांना खूप म्हणजे खूप तुम्हाला मदत करतील. खूप खूप धन्यवाद मेघाताई.
सर्व माझ्या भगिनींना माझा सप्रेम नमस्कार. मी ग्राहक रक्षक समितीची महाराष्ट्र अध्यक्ष आहेत. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष ऑलरेडी आलेले आहेत इथे. आणि आज खरंच मला खूप उशीर झाला आहे, दुसरा एक कार्यक्रम असल्यामुळे थोडा उशीर झाला, पण तरीसुद्धा एवढ्या सगळ्या माता भगिनी बसलेल्या आहेत हे बघून खरंच खूप आनंद झाला. प्रत्येक महिलेचा प्रत्येक महिला ही फॅमिलीचे खूप इम्पॉर्टंट घटक असते आणि तिच्याशिवाय फॅमिली इनकम्प्लीट असते एवढं मला कळतं. मुलं, नवरा, सासू सासरे, फॅमिली ही सगळी त्या आई आईच्या शिवाय ते इनकम्प्लीट असतेच. पण ह्याच्या व्यतिरिक्त सुद्धा जेव्हा ती सोसायटीमध्ये सोशल लाईफमध्ये वावरते तेव्हा आपलं नाव किंवा आपल्या नवऱ्याचं नाव, आपल्या कुटुंबाचं नाव कसं अजून दुगणित करता येईल तर तिचा प्रयत्न असतो. म्हणजे घर, चूल, मूल, नोकरी हे सगळं सांभाळून जेव्हा ती स्त्री बाहेर वावरत असते तेव्हा तिला असंख्य संकटांना तोंड द्यावं लागतंच. म्हणजे असं नाही आहे की पुरुषांकडनंच, बाकीच्या गोष्टींचा पण तिला त्रास होत असतो, पण तरीसुद्धा ती सगळ्या त्या गोष्टी अवॉइड करून ती पुढे जात असते. त्यामुळं ह्या दिवशी मेघाताईंनी हा जो उपक्रम घेतलाय त्यासाठी I am really thankful to her. आणि हा उपक्रम ह्या अनुषंगाने की बाबा सगळ्या महिलांना, ज्या आई आहेत, ज्या बहिणी आहेत, ज्या बायका आहेत, त्या सगळ्यांसाठी हा जो सत्कार आहे तो अतिशय सुंदर उपक्रम आहे. तेव्हा मी प्रत्येक आईला ऑल the best सांगते, बेस्ट विशेस सांगते आणि ते थांबते. Thank you so much.
आहात ज्यांना आज आपण सन्मानित करणार आहोत, त्या कार्यक्रमासाठी जे प्रमुख पाहुणे आहेत त्यात सचिन सर आहे, गोरख भाऊ आहेत आणि एक आदर्श माता देखील आपल्यामध्ये इथे बसलेली आहे. त्यांचं मी आवर्जून नाव घेईल. आमच्या राष्ट्रीय ग्राहक मंचाच्या समितीच्या राष्ट्रीय अध्यक्ष आहे, राष्ट्रीय अध्यक्ष संस्थापक अध्यक्ष आशाताई पाटील आहे. त्या एक बोल्ड लेडी आहेत.
हिचा सन्मान कोणीच केलेला नाहीये. फक्त जागतिक महिला दिन आला की नाही आज तिचा दिवस आहे म्हणून फक्त एक दिवस तिचा सन्मान केला जातो. तेही युगानुसार बदल होतोय म्हणून स्टेटस ठेवलं जातं, त्या दिवशी तू काही करायचं नाही. परंतु जे तीनशे पासष्ट दिवस जी स्त्री घर चालवती, घराला घडवती, तिचा सन्मान कोणी करतं का हो? उलट असं विचारलं जातं, तू तर घरीच असते, तुला काय काम असतं.
आवाज हो, तर एकदा जोरदार टाळ्या, पुन्हा हात मोठे करून टाळ्या करायच्या सगळ्यांनी. तर असंच आपण सगळ्यांनी सहकार्य करायचं आहे आणि आता.